नमस्कार, मी स्मिता. Smita किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बरेच दिवसानंतर व्हिडिओ टाकल्याबद्दल क्षमस्व. मी एक महिनाभर गावी होते, त्यामुळे मला काही व्हिडिओ टाकता आला नाही. तसंच मोठा प्रॉब्लेम झाला म्हणून मी काही व्हिडिओ टाकता आला नाही मला. तरी थोड्या दिवसानंतर मी हा व्हिडिओ बनवते. व्हिडिओ बनवताना थोडीशी माझ्याकडून स्टँड वगैरे नव्हतं, त्याच्यामुळे मी थोडा असा छोटासा व्हिडिओ बनवत आहे. तर मी निर फणसाचे काप बनवून दाखवत आहे. त्यासाठी मी ते हळद, लाल तिखट, मसाला आणि रवा ह्याच्यामध्ये मी सगळं मिश्रण हळद मीठ लावून घेतलं आणि मग त्यानंतर ते काप थोडे शॅलो फ्राय करून घेतले. आणि मग निर फणस तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, तर निर फणसाचे काप थोडा पटकन होतात तव्यावर किंवा डीप फ्राय करून फ्राय केले तरी चालतात, पण ह्याचे पण हळद, लाल तिखट, मसाला लावून भाजलेले काप छान लागतात. तर मी रेसिपी कशी तयार केली ते तुम्ही बघा. व्हिडिओ आवडला तर माझा लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. नमस्कार, मी स्मिता. Smita किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बरेच दिवसानंतर व्हिडिओ टाकल्याबद्दल क्षमस्व. मी एक महिनाभर गावी होते, त्यामुळे मला काही व्हिडिओ टाकता आला नाही. तसंच मोठा प्रॉब्लेम झाला म्हणून मी काही व्हिडिओ टाकता आला नाही मला. तरी थोड्या दिवसानंतर.